तर आज आपण बनवणार आहोत चॉकलेट मोल्डपासून, म्हणजे कंप डार्क कंपाऊंड चॉकलेट असते, तर याच्यापासून आपल्या घरामध्ये छोटे मुलं असतील, ते ड्रायफ्रूट वगैरे खात नसतील, तर त्याच्यामध्ये आपण काहीतरी असं डिफरंट करून त्यांना चॉकलेट म्हणून आपण ते द्यायचे. तर याच्यासाठी आपल्याला कंपाऊंड चॉकलेट लागते, म्हणजे की मी डार्क मोरडेची घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे काजू आहेत, मी पहिलं ना सुरीने बारीक बारीक करत होते, पण हे मोठे मोठेच होते. तर मग मी काय केलं, मिक्सरला फिरवले काजू आणि बदाम दोन्ही पण, तर ही अशी पावडर झाली आहे. त्याच्यानंतर मग मी ही मिक्स पण करून ठेवली सगळे. आणि मग <clears throat> हे जे आपल्याला चॉकलेट आहे ते पूर्ण नाही यूज करायचं, थो आपल्याला जेवढं लागते ना तेवढंच काढून घ्यायचं आणि बाजूला हे लगेच फ्रीजमध्ये चॉकलेट ठेवून द्यायची, बाहेर जास्त वेळ ठेवायची नाही. आता छोटे छोटे कट करून घेतले मी आणि याला आपल्याला डबल बॉइलिंग पद्धतीने मेल्ट करायची आहे. डबल बॉइलिंग म्हणजे खाली मोठं भांडं ठेवायचं, त्याच्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं. त्याच्यानंतर ही जी चॉकलेट आहे ही एका दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवून त्या पाण्यावरती ही भांडं ठेवायचे आणि वाफेवरती होऊ द्यायचे. म्हणजे हे पाच सहा मिनटामध्ये लगेच होतं. त्याच्यानंतर मी शेंगा भाजलेल्या त्या खात खात मी ही थोडी थंड होऊ दिली. त्याच्यानंतर आपण जी पावडर केलेली काजू बदामची, ती पावडर आपण ह्या चॉकलेटमध्ये मिक्स केली आहे आणि सगळं व्यवस्थित आता मी ह्या मोल्डमध्ये टाकून घेणार आहे. आधी थोडीशी चॉकलेट पण बाजूला ठेवली आहे मी खाली टाकायला. त्याच्यानंतर जे मिक्स केलेलं ते पण व्हिडिओ थोडा पाठीपुढे झाला आहे. तर आधी मी ही जी चॉकलेट आहे ती थोडी थोडी खाली टाकून घेतली. त्याच्यानंतर मिक्स केलेली ड्रायफ्रूटची पावडर होती ती त्याच्यामध्ये चॉकलेटमध्ये टाकून मी ती पण त्याच्यावरती ॲड केली. त्याच्यानंतर परत मग थोडासा जो काही आपला ड्रायफ्रूटचा पावडर होता तो वरतून असा थोडा थोडा टाकला आणि परत थोडी थोडी कॅडबरी मी वरतून लावून घेतली. ती प्रोसेस आहे ती पुढे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला सर्व प्रोसेस व्यवस्थित बघायला भेटेल. आणि हे असं बनवलं ना का कशामध्ये काहीतरी ॲड करून. आणि अजून एक, ही चॉकलेट आहे ही हानिकारक नाही आहे, म्हणजे ही जी डार्क चॉकलेट असते याच्याने आपल्याला कॅल्शियम वगैरे भरपूर प्रमाणात भेटतं आणि दुसऱ्या चॉकलेटच्या मानाने ही चॉकलेट खूप छान असते आपल्या शरीरासाठी.
आता याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खजूर वगैरे पण ॲड करू शकता. आता मी ते मिश्रण टाकल्यानंतर परत थोडं थोडं जे काही पावडर बनवलेली ती पण टाकणार आहे आणि नंतर मग परत थोडी कॅडबरी. आणि ही कॅडबरी लवकर सोक नाही होत, म्हणजे सुकत नाही लवकर, तर प्रोसेस घाईघाईमध्ये नाही करायची, सर्व व्यवस्थित प्रोसेस करायची. आणि त्याच्यानंतर सर्व एकदम सेट झाल्यानंतर हे फ्रीजमध्ये ठेवायचे वीस मिनटासाठी, हे जे मोल्ड आहे ते, आणि आपली कॅडबरी सेट होऊ द्यायची. या डार्क चॉकलेटचा उपयोग केक बनवण्यासाठी भरपूर किंवा तुम्हाला जर एखादा केक मॉडिफाय करायचा असेल घरामध्येच हार्ट शेपचा वगैरे, त्याच्यासाठी तुम्ही जे वरचं जे हार्ट शेपचं जे आकार असेल तो बनवण्यासाठी पण तुम्ही हा ही चॉकलेट वापरू शकता. तर इथे मी सगळं व्यवस्थित सेट करून घेतलं आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलं. तर बघा आता इथे वीस मिनटं मी फ्रीजमध्ये ठेवलं, त्याच्यानंतर सगळं डिमोल्ड करून घेतलं. किती छान छान शेप झालेत त्याचे. आणि हे चॉकलेट्स म्हणून जर तुम्ही मुलांना दिले तर ते खूप आवडीने खातात. बघा माझा बारका कसा एन्जॉय करतोय ते, त्याला खूप आवडलं, त्याने दोन तीन खाल्ले. आता हे मी त्या तो जेव्हा चॉकलेट मागेल तेव्हा मी देणार आणि मी नेक्स्ट टाईम आता त्याला आवडले म्हणजे मी नेक्स्ट टाईम परत बनवणार. तर चला बाय बाय. आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.